नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण broccoli कोणत्या महिन्यात लावायची आणि कधी लावायची ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे दिसतंय, हे आहे ब्रोकोलीचं रोप. हे आपण ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यात ब्रोकोलीची लागवड केली जाते आणि नैसर्गिकरित्या त्याची वाढसुद्धा खूप छान होते. याला जीवामृत, घनजीवामृत यांचा आपण वापर करतो, त्यामुळे ह्यांची नॅचरली ग्रोथ खूप छान होते. ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. broccoli लागवड केल्यानंतर ते पूर्ण वाढीसाठी कमीत कमी एवढा पूर्ण broccoli वाढण्यासाठी कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस लागतात नैसर्गिकरित्या. ही आपण लागवड केली होती दहा नोव्हेंबर या तारखेला, ही दिसायला बघा. आणि आता याची पूर्ण वाढ झालेली आहे. ही फुलं उमलल्यावर तेवढी खास लागत नाही, त्यामुळे हे कळ्या मिटलेल्या असतानाच आपण ही broccoli काढणार आहोत. तर आता ही broccoli काढताना अख्खं झाडं नाही तोडायचं. आणि हे दिसतंय, हे एक दोन पानं सोडली आपण आणि इथं ही broccoli ही broccoli अशी कापायची. हा दिसतोय गड्डा. ही नॅचरली आपली broccoli नैसर्गिकरित्या जीवामृत आणि घनजीवामृतचा वापर करून ह्या साईजची वाढली आहे बघा. आणि त्यानंतर हा broccoli काढल्यानंतर इथं जे फुटवे येतात त्याला अशा छोट्या छोट्या ब्रोकोल्या लागतात. मग ह्या ब्रोकोल्या आपण अशा तोडून मस्तपैकी कच्च्या खायला किंवा फ्राय करून खायला ह्या आपण काढू शकतो. हे दिसतंय ह्या साईजच्या. आणि ह्या उमलल्या म्हणजे फ्लावरिंग खूप उमललं तर त्या टेस्टमध्ये फरक पडतो. हे दिसतात अशा उमलल्या तर, त्यामुळे broccoli ही वेळेतच काढायची. आता ही फ्लावरिंग ही उमलल्या स्टेजला आहे, मग ही निबर लागणार, त्यामुळे काढताना सगळ्या अशा विदाऊट उमललेल्या अशा ब्रोकोल्या काढायच्या. मग हे खूप छान लागतात खायला आणि एकदम सॉफ्ट असतात त्या. त्याच्यावर बघा मित्र कीटक आले. पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात असा गड्डा तयार होतो. कळ्याच्या स्टेजला असलेल्या अशा ब्रोकोल्या काढायच्या, ह्या खाण्याजोग्या असतात. अशा पद्धतीचे गड्डे खाण्याजोगे काढायचे आणि याची आपण भाजी करू शकतो, कच्चं खाऊ शकतो नैसर्गिक असल्यामुळे.